या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपला ग्रामसेवक भरतीचे झालेले पेपर्स बघायचे दोन हजार पंचवीस या ठिकाणी आपण बघतोय. ग्रामसेवक भरतीची तयारी आपण करतोय. विजेता बॅच तुमच्यासाठी सुरू केली आहे. नवीन बॅचला ऍडमिशन चालू आहे. कृषी घटक घेतोय आपण, मराठी घेतोय, इंग्लिश घेतोय, जीके घेतोय, बुद्धिमत्ता घेतोय, गणित घेतोय. सगळं भेटेल तुम्हाला. नोट्स भेटतील, live session, recorded session, P Y Q आणि टेस्ट पेपर सुद्धा भेटणार आहे. हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता व्हॉट्सअपला अतिरिक्त माहिती हवी असल्यास. आणि ऍप्लिकेशन abhyas katta आहे, abhyas katta ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला बॅच जॉईन करता येईल. आणि आतापासून एक चार पाच महिने व्यवस्थित जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं मला वाटतं सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढतील. बघा, ग्रामसेवक तांत्रिक भरती पीवाय क्यू सिक्स आहे, दोन हजार पंचवीस ची नवीन सिरीज. ओके, याच्या आधी घेतलेलं आहे आपण, ते तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये भेटेल. नाला बांध बंदिस्ती करताना बांधाच्या मागच्या बाजूला ज्या क्षेत्रातून पाणी वाहत येते त्या क्षेत्राला आम्ही काय म्हणतोय, म्हणजे बघा हा नाला आहे, इथे तुम्ही बांध बांधतायत, इकडून जे पाणी वाहत येते ना या या पट्ट्यातून, याला काय म्हणतो आम्ही? जलग्रहण क्षेत्र, जलप्रवाह क्षेत्र, पाणी साठा क्षेत्र, जमीन संच. महत्वाचे संज्ञा आहे, त्यावर हा प्रश्न आहे. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जिकडून जलग्रहण केलं जातं ना तो सगळा भाग जो आहे त्याला आम्ही जलग्रहण क्षेत्र असं म्हणतो आहे. काय म्हणतोय? जलग्रहण क्षेत्र असं आपण त्याला म्हणतो आहे. पुढे जातोय मी. जमिनीच्या पृष्ठभागावर समपातळी रेषेवर घातलेल्या बांधाला आम्ही काय म्हणतोय बघा, समपातळी रेषेवर घातलेला बांध. नावात काय? समान पातळीची एक रेष आणि त्यावर आम्ही बांध घालतो घालतो आहे. तो वाळीचा बांध असतो, कच्चा बांध असतो, समपातळी बांध असतो की मजगी बांध असतो? प्रश्न सोपा आहे. प्रश्न का सोपा आहे? नावातच आहे. दोन नंबरचा प्रश्न आहे, समपातळीवर बांधला जात असेल तर समपातळी बांध म्हणजे हा फुकटचा मार्क या ठिकाणी भेटतोय. पुढे जातो, खड्ड्याचे परिमाण काढण्यासाठी बघा कोणतं सूत्र अवलंबलं जातं. एखादा खड्डा खोदायचा आहे, खड्डे कशासाठी खोदले जातात? वृक्षारोपण करायचं आहे, त्या सगळ्या ठिकाणी खड्डे खोदण्याची शक्य आवश्यकता आपल्याला भासते. मग ते खड्ड्याचं परिमाण जे आहे ते काय, ते काढायचं आहे. कोणतं सूत्र आहे? लांबी गुणिले रुंदी गुणिले खोली, खड्डा किती असावा, लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले छेद, लांबी अधिक रुंदी अधिक खोली असं म्हणायचं का? बघा तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आला. हा खड्डा आहे, असा चौकोनी खड्डा आम्हाला खोदा खोदायचा आहे. आम्ही लांबी, रुंदी आणि मध्ये जी खोली आहे ना या तीन बाबींचा गुणाकार करणार, आम्हाला त्या खड्ड्याचं क्षेत्रफळच मिळत आहे. किती क्षेत्रफळाचा खड्डा असावा हे आम्हाला त्या ठिकाणी समजत आहे. शासनाने जल व मृदा संधारणाची सर्व कामं कोणत्या योजनेतून करण्याला मंजुरी दिली आहे? बघा थोडासा ही पीवायक्यू आहे, थोडे आधीचे प्रश्न आहे, योजनांमध्ये बदल होत असतात, योजनांची नावं बदलत असतात. आम्हाला लेटेस्ट योजनांकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल, आम्हाला या बदललेल्या नावांकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल.
त्या संदर्भातले काही सेशन मी पुढे घेत राहणार आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे यशवंत ग्राम समृद्धी योजना, पडीक जमीन विकास योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना यापैकी नाही. बघा, जल आणि मृदा संधारणाची सर्व कामं जी आहे ती कोणत्या योजनेमधून केली जातात? त्यासाठी जी योजना आहे ती महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना आहे, लक्षात ठेवावं लागेल. M R E G S असं आपण तिला म्हणतो आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीला दरवर्षी किमान किती ग्रामसभा घेणे बंधनकारक आहे? बघा, ग्रामपंचायत आहे, दरवर्षी किमान किती ग्रामसभा घेतल्या गेल्या पाहिजे? सहा, दोन, दहा, चार. आता खरं म्हणजे हा नियम सध्या आपल्याला थोडासा शिथिल झालेला दिसतोय, परंतु यावर प्रश्न आलेले आहे. अजूनही किमान तेवढ्या ग्रामसभा घेतल्याच पाहिजे असं त्या ठिकाणी आहेच. किमान चार ग्रामसभा. आता चार ग्रामसभामध्ये पुन्हा तारखाही फिक्स केलेल्या होत्या आधी. खरं म्हणजे सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट तर आहे, एक मे एक होती आणि एक दोन ऑक्टोबर होती. आणि इतर विशेष ग्रामसभा सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, काही स्पेशल काही कारण असेल तर तेव्हा. पुढे गावातील पाणी पुरवठ्याची साधनं ही कोणत्या नमुन्यामध्ये नोंदवली जातात? म्हणजे तुम्ही ग्रामसेवक आहात, तुमच्याकडे वेगवेगळे नमुने असतात. तलाठी आहे, तलाट्याकडे वेगवेगळे नमुने असतात. आता गावामध्ये पाणी पुरवठ्याची साधनं म्हणजे विहिरी कुठे आहे, गावामध्ये ते इंधन विहिरी कुठे आहे, ते बोरवेल कुठे आहे, त्याची नोंद असते सरकारकडे. तलाट्याकडचा नमुना क्रमांक दहा, ग्रामसेवकाचा नमुना क्रमांक तीन, तलाट्याचा एकशे चार, ग्रामसेवकाचा पाच, त्याचं रजिस्टर असतं, ते मेंटेन करावं लागतं. त्याची स्थिती काय आहे त्याच्या अहवालवरती द्यावे लागतात. आणि ते तलाठ्याकडचा जो नमुना क्रमांक एकशे चार आहे त्याच्यामध्ये त्याची नोंद घेतली जाते, नमुना क्रमांक एकशे चार तलाट्याकडचा, हे लक्षात ठेवायचं. थोडंसं महसुली संदर्भातला हा एक प्रश्न या ठिकाणी. आता जी ग्रामपंचायतीची जी स्थावर मालमत्ता आहे तिच्या या खालील नमुना रजिस्टरमध्ये नोंदवले जातात. कोणत्या रजिस्टरमध्ये स्थावर मालमत्ता ग्रामपंचायतीच्या नोंदवल्या जातात? नमुना एक, नऊ, पंचवीस, एकही नाही. तुम्हाला ग्रामपंचायत म्हटलं का एक नमुना नंबर आठ तुम्हाला असा परफेक्टच माहित पाहिजे. आठ म्हणजे काय, गावात जी वेगवेगळी लोक असतात त्यांची जी घरं असतात त्यांची जी नोंद होते ना ती नमुना नंबर आठ वर होते. म्हणजे तुम्ही एखाद्या गावात राहताय, तुम्हाला वाटलं मला माझ्या घराचं डिटेल पाहिजे, तर तुम्ही ग्रामसेवकाला नमुना नंबर आठ त्या ठिकाणी मागवू शकतात. सात नंबरचा प्रश्न आहे, पण इथे ग्रामपंचायतीची स्थावर मालमत्ता आहे, म्हणजे ग्रामपंचायतीचं ऑफिस आहे, ग्रामपंचायतीने उभारलेली काही मालमत्ता असेल तर ती नमुना क्रमांक पंचवीस मध्ये त्या ठिकाणी तिची नोंद असते, हे लक्षात घ्या. पुढे कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्थेला अधिक अधिकार आहे? बघा, पंचायत राज व्यवस्था आहे, तिला अधिक पॉवर मिळाले आहे, ती घटना दुरुस्ती कोणती? आठवी, पाचवी, त्र्याहत्तरवी, चौऱ्याहत्तरवी. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता पंचायत राजला घटनात्मक दर्जा म्हणजे ग्रामीण.
कधीची? एकोणवीसशे ब्याण्णवची. कलम मुळातलं कोणतं? कलम चाळीस. पण आता इथे कलम ऍड केले दोनशे त्रेचाळीस मध्ये. ओके, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आणि ती घटना दुरुस्ती त्र्याहत्तरवी. हा, इथेच नागरी आलं असतं, नगरपालिका आलं असतं तर घटना दुरुस्ती चौऱ्याहत्तरवी होती. तो सोपाही प्रश्न अनेक वेळा आलाय. दोन ग्रामसभा आहे, मॅक्झिमम अंतर किती असावं? जास्तीत जास्त अंतर, त्यापेक्षा जास्त तुम्हाला वेळ दोन ग्रामसभामध्ये ठेवता येणार नाही, कालावधी ठेवता येणार नाही. एक महिना पंधरा दिवस, दोन महिने, चार महिने. एक याच्यात एक आणखी गोष्ट असते, <clears throat> मासिक सभा. आता मी जवळपास साडेतीन वर्ष ग्रामसेवक राहिलोय, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहे स्वतः. आता इथे मासिक सभा असते, दर महिन्याला असते आणि मासिक सभेसाठी जे सदस्य असतात ग्रामपंचायती त्यांना नोटीसही द्यावी लागते, तुम्हाला या या तारखेला यायचं आहे, त्यांना ती पोहोचली पाहिजे, त्याची पोच ग्रामसेवकांना दप्तरी ठेवावी लागते. ओके, सगळ्या बाबी महत्वाच्या आहेत. आता ग्रामसभेमध्ये जास्तीत जास्त दोन महिने, दोन महिन्याच्या आत एक ग्रामसभा झाली पाहिजे असं या ठिकाणी म्हणणं आहे. ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकापैकी खालीलपैकी खालीलप्रमाणे तरतुदी अनुक्रमे मागासवर्गीय व महिला कल्याणासाठी खर्च. बघा, जे गावामधला मागासवर्गीय समाज आहे आणि महिला आहेत त्यांच्यासाठी किती टक्के रक्कम खर्च केलीच पाहिजे. त्याचे हेड असतात. <clears throat> जो अर्थ अंदाजपत्रक तयार केलं जातं ग्रामपंचायतीचं, जे पुढे पंचायत समिती मंजूर करते, त्यामध्ये तसं ते जी रक्कम तुम्ही खर्च करणार आहे ना त्याच्यातली एवढी टक्के रक्कम मागासवर्गीय आणि महिला कल्याणासाठी गेली पाहिजे. मागासवर्गीयांना किती आणि महिलांना किती, तो एक हे दिलंय, ते अनुक्रमे दिलेला आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. मागासवर्गीयांसाठी पंधरा टक्के आणि महिलांसाठी दहा टक्के खर्च केली पाहिजे. आता दिव्यांगांसाठी सुद्धा नवीन तरतूद झाली आहे, किती टक्के दिव्यांगांसाठी मला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला माहित असेल तर, माहित असलं पाहिजे, तुम्ही अभ्यास करत असाल तर. एक जुलै आहे, कृषी दिन आहे, वाढदिवस कोणाचा? बघा, लाल बहादूर शास्त्री, पंडित जवाहरलाल नेहरू, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील. एक जुलै राज्यामध्ये, राज्यात कृषी दिन. आणि जर हे राज्यामध्ये आम्ही साजरा करत असेल तर मग आमच्या राज्याचे मुख्यमंत्री वगैरे असू शकतात. लाल बहादूर शास्त्री, पंडित जवाहरलाल नेहरू हे केंद्रीय नेतृत्व आम्ही थोडंसं कट करूया. वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आहे, एक जुलै आहे, कृषी दिन आहे. टी सी एल पावडर, तुम्ही ते गावाकडे गेले, सरकारी टाकी बघितली, त्या ठिकाणी तुम्हाला ते त्याच्यामध्ये पांढरं पांढरं दिसतं आणि ते थोडंसं पाण्याचा वेगळा असा वास त्या ठिकाणी येतो, तो येतो या टी सी एल पावडरमुळे. याला आपण मराठीमध्ये विरंजक चूर्ण असं म्हणतोय. त्यामध्ये क्लोरीनचं प्रमाण किती असतं? क्लोरीनयुक्त असतं ते. पाण्यामधलं, पाण्याला निर्जंतुक करण्यासाठी पन्नास टक्के, शंभर टक्के, तीस टक्के, साडेबारा टक्के क्लोरीन किती टक्के असतं त्या पावडरमध्ये? बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्लोरीन असतं तीस टक्के. किती? तीस टक्के एवढं क्लोरीन त्या पाण्यामध्ये असतं. आणि आपण सर्रास बघतो ते, कारण ते पाणी शुद्धीकरणासाठी महत्वाचं आहे. पुढे राष्ट्रीय ग्राम स्वराज्य योजना कशा संबंधी आहे? बघा नावात काय हो, ग्राम स्वराज्य, पंचायत राजाचं सशक्तीकरण, रोजगार निर्मिती, शाळेतील स्वच्छता, संत गाडगे बाबा अभियान.
ग्राम स्वराज्य योजना, तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता ग्राम स्वराज्य म्हणजे जे पंचायत राज व्यवस्था आहे का त्याला सक्षम करायचं आहे, त्यासाठी ही योजना आहे. पंचायत राज व्यवस्थेला सक्षम करणारी. ग्रामसभेसाठी कोरम किती असावा लागतो? गावातला पन्नास टक्के मतदार, गावातील पंधरा टक्के मतदार किंवा किमान शंभर मतदार, गावातील पंधरा टक्के मतदार किंवा किमान दोनशे मतदार, गावातील किमान दहा टक्के मतदार. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. कोरमसाठी ना कमीत कमी एकतर पंधरा टक्के मतदार असावा किंवा लहान गाव असेल तर शंभर मतदार मतदार कमीत कमी असलेच पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला ग्रामसभा सुरूच करता येत नाही. काय त्याला गणसंख्या असा मराठी शब्द आहे, गणसंख्या असं आपण त्याला म्हणतो आहे, लक्षात ठेवावं लागेल. इंदिरा आवास योजना बघा बरं का, महत्वाची आहे. मग या योजनेमध्ये काय तर लाभ कशाचा? आता इंदिरा आवास आहे, नावातच आवास आहे, बस तेवढं जमलं की विषय जमला, तुमचं आमचं जमलं. आवास, आरोग्य, घरकुल, शिक्षण, पाणी पुरवठा कसे संबंधित आहे? प्रश्न आलेले आहे. आवास हे घरकुला संदर्भात आहे. आता सध्या घरकुला संदर्भात कोणती योजना चालू आहे मला ते सांगायचंय. गाजते आहे, चर्चा आहे, चालू घडामोडीच्या पुस्तकात आहे, तुम्ही वाचतायत का तो विषय? ग्रामपंचायतीला काम करण्यासाठी खालीलपैकी कोणता निधी उपलब्ध होत नाही म्हटलंय बघा. आमदार फंड, नगरसेवक फंड, खासदार फंड, तेरावा वित्त आयोग. ग्रामपंचायतीला कोणता निधी उपलब्ध होत नाही? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा ग्रामपंचायतला आमदार फंड सुद्धा भेटू शकतो, खासदार फंड सुद्धा भेटू शकतो. वित्त आयोग आता तेराव्या ऐवजी आता पंधरावा वगैरे ते पुढचे वित्त आयोग चालू आहे. नगरसेवक फंडाचा काही संबंध नाही ग्रामपंचायतीशी, ते शहरी भागातला कार्यक्रम आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजना आहे. मजुराने काम मागितल्यास किती दिवसात काम दिलं पाहिजे? बघा हा कायदा झालेला आहे, कधीचा आहे हो? M R E G S act, MNREGA असं त्याला आपण सोप्या भाषेत म्हणतोय. कमीत कमी किती दिवस काम उपलब्ध झालं पाहिजे असं त्या ठिकाणी म्हटलेलं होतं. बघा एक महिना, पंधरा दिवस, एक आठवडा, दहा दिवस. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कमीत कमी पंधरा दिवस तर उपलब्धच झालं पाहिजे असं या ठिकाणी म्हटलं होतं. कमीत कमी पंधरा दिवस. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम आहे एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार ग्रामपंचायतीकडे किती विषय? आता या अधिनियमाचं नाव <clears throat> सध्या महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम झालंय, हे एक लक्षात ठेवावं लागेल. अधिनियम अठ्ठावन्नचा आहे, एकशे आठ, शंभर, पंचेचाळीस, अठ्याहत्तर. ग्रामपंचायतीला दिलेले विषय उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ग्रामपंचायतीकडे जे विषय आहेत ते अठ्याहत्तर विषय एकूण आहेत. त्यामध्ये मग तुम्हाला काही ऐच्छिक, काही अनैच्छिक अशा सुद्धा बाबी त्या ठिकाणी दिसून येतात, हे माहीत असलं पाहिजे. पुढे ग्रामपंचायतीला खालीलपैकी कोणती कर आकारणी करता येत नाही? बघा कोणता कर आकारता येत नाही.
घरपट्टी, जमीन महसूल, आरोग्य कर, बाजार कर. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, घरपट्टी तर ग्रामपंचायतीचं एक महत्वाचं साधन आहे. आरोग्य कर सुद्धा ग्रामपंचायत आकारू शकते. बाजार कर ज्या ठिकाणी मोठे बाजारपेठेचे थोडे ग्रामपंचायती आहेत तिथे, पण जमीन महसूल हा महसूल तलाठीचा विषय आहे, तिकडचा विषय आहे, तलाठी सज्जाचा, तो नाही आकारता येत. संत गाडगेबाबा अभियान ग्रामपंचायतीमध्ये खालील कोणत्या उद्देशाने राबवले जाते? संत गाडगेबाबा अभियान ग्राम शिक्षण, रोजगार हमी, ग्राम स्वच्छता, कुपोषण निर्मूलन, संत गाडगेबाबा अभियान. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सरळ स्वच्छता, गावाची स्वच्छता करायची आहे. संत गाडगेबाबांच्या नावाने पुरस्कार सुद्धा त्या ठिकाणी ग्रामपंचायतीला देण्यात आलेले आहेत, आपण बघतोय. निर्मल ग्राम पुरस्कार आहे, कशासाठी दिला जातो? बघा, निर्मल ग्राम पुरस्कार, रोजगार स्वयंपूर्णता, शिक्षण, ग्राम स्वच्छता, कुपोषण निर्मूलन. रोजगार हे निर्मल ग्राम पुरस्कार, गाव कसं निर्मल. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. निर्मल ग्राम कशासाठी भेटणार हो? सरळ सरळ हे ग्राम स्वच्छतेसाठी हा पुरस्कार भेटणार आहे. पंचायत समिती स्तरावरचा प्रमुख कार्यकारी अधिकारी कोण? थोडक्यात प्रशासकीय प्रमुख कोण? सभापती, गट विकास अधिकारी, तहसीलदार, ग्रामसेवक. बावीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर चुकण्याचा विषय नाही. आणि आपलं बऱ्याच वेळा हा प्रश्न आलेला आहे, त्यामुळे इथे मला तरी वाटत नाही तुमचं काही या ठिकाणी चुकेल म्हणून. गट विकास अधिकारी, block development officer, B D O असं आपण त्यांना म्हणतो आहे. हा तिथे राजकीय प्रमुख कोण विचारला तर ते सभापती. आता तुम्हाला पुढचा प्रश्न एक असा विचारला की सभापतीचा कालावधी किती असतो, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगणार आहात. पुढे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आहे, कोणत्या वर्षी? आत्ताच वरती तुम्हाला मी बोललो, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकसष्ट, बासष्ट. सोपं आहे, अठ्ठावन्नचा आहे. हा इथे प्रश्न एक थोडा अवघड विचारा तर काय की मुंबईचं महाराष्ट्र असं ते हे कधी झालंय, बदल कधी केला, तो तुम्हाला सांगता येऊ शकतो. मी घेतलेला आहे. कोणतं विधान बरोबर आहे? ग्रामसभा सरपंचास निवडून देते. बघा, सरपंचाची निवड कोण करते? तालुका पंचायत समितीच्या सदस्याला सरपंच म्हणून नियुक्त केलं जातंय का? बघा, ग्रामपंचायत सदस्य त्यांच्यापैकी एकाची सरपंच म्हणून निवड करतायत. वरील सर्व विधानं चूक आहेत. आता इथे ना फडणवीस सरकार आणि ठाकरे सरकार दोन्हीमध्ये गोंधळ आहे. सध्या देवेंद्र फडणवीस सरकार आहे. आता या काळामध्ये सरपंचाची निवड कशी होते ते तुम्हाला आता लेटेस्ट मधलं मला सांगायचंय. त्यावेळेसचा प्रश्नाचं उत्तर वेगळं होतं. आज रोजी सरपंचाची डायरेक्ट निवड होते की सदस्यांमधून होते, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहे. माहीतच असलं पाहिजे, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आपल्या गावात सरपंचाची निवडणूक झाली असतील, तुम्ही पाहिले असतील. ग्रामसभा म्हणजे असं बॅनरवर लिहिलेलं असतं, लोकनियुक्त सरपंच.
बघा, ग्रामसभा आयोजित करण्याचं काम कोण करतोय? सरपंच, ग्रामपंचायत सचिव, पोलीस पाटील, तलाठी. मुख्यत्वे ते कोणावर ती जबाबदारी सोपवलेली आहे? तुम्हाला ग्रामसेवकालाच करावं लागतं ना सगळं, नोटिसा पाठवणं वगैरे, पण ती जबाबदारी सरपंचाची नाही झाली, ग्रामसभा कोणी तक्रार केली तर सरपंचाचं पद जाणार आहे. गेलेले काही ठिकाणी पद. जिल्हा परिषदेच्या टिंबटिंब आणि पशुसंवर्धन व दुग्ध विकास या दोन समित्यांना एकच सभापती असतो. कोणते? कृषी, शिक्षण, समाज कल्याण, महिला बाल विकास. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकासासोबत आणखी एक समिती, दोन्हीसाठी एकच सभापती. काय थोडंसं निगडीत आहे बरं एकमेकांशी, बस त्याचा विषय आहे हा. कृषीशी निगडीत असा हा विषय आहे पशु संवर्धन. ओके, आणि दोघांसाठी एकच सभापती असतो, लक्षात ठेवा. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीनंतर भरणाऱ्या पहिल्या ग्रामसभेच्या अध्यक्षपदी कोण असतो? पहिलीच ग्रामसभा होणार आहे. बघा, एक मुद्दा आहे, ग्रामसभेच्या अध्यक्षपदी कोण असतो हा विषय आहे. तो विषय, त्याचं उत्तर आणि याचं उत्तर सेम असणार की वेगळं असणार? वेगळं असणार. कारण की जी निवडणुकीनंतर जी पहिली ग्रामसभा आहे ना, हिचा अध्यक्ष वेगळा आहे, सरपंच नाहीये, ज्येष्ठ पंच नाहीये, बीडीओ नाहीये, तहसीलदार किंवा तहसीलदारांनी नियुक्त केलेला अधिकारी या ठिकाणी या ग्रामसभेचा अध्यक्ष असतो, हे माहीत असलं पाहिजे. पंचायत समितीचा सभापती कोणाकडून निवडला जातो? महत्वाची अशी संस्था आहे. खरं म्हणजे आता पंचायत समितीचे अधिकार खूप कमी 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 करत आलेले आहेत. ग्रामपंचायतीच्या पावर वाढवल्या गेलेल्या आहेत. निधी सगळा आता ग्रामपंचायतीला भेटतो आहे. आमदार संघातून प्रत्यक्ष मतदाराकडून, जिल्हा परिषदेच्या निर्वाचित सदस्यांकडून, पंचायत समितीच्या निर्वाचित सदस्यांकडून, निवडून आलेल्या सरपंचाकडून पंचायत समितीचा सभापती कोणाकडून निवडला जातो? अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण निवडतं? जे पंचायत समितीचे सदस्य असतात त्यांच्यातून निवडला जातो. तो काही जण झेडपी कशाला निवडेल, आमदार संघ कशाला निवडेल, सरपंचांकडून कशाला निवडलं जाईल? वाटू शकतं सर, पण नाही, ते पावर सरपंचांना नाहीये, त्या ठिकाणच्या सदस्यांना त्या पावर आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम पस्तीस, महिलेकरता राखीव असलेले जे सरपंचाचं पद आहे, महिला भूषवती आहे, तिच्यावर जर अविश्वास ठराव आला महिला सरपंचावर, तर पंचायतीच्या कोणत्या बैठकीमध्ये भाग घेण्याचा त्या त्यावेळी मतदानाचा हक्क असणाऱ्या सदस्यांची एकूण संख्येपैकी टिंबटिंबपेक्षा कमी नसेल इतक्या बहुमताने संमत झाला पाहिजे. बघा, सरपंच पुरुष असेल बहुमत वेगळे, सरपंच महिला असेल बहुमत वेगळे. महिलेला पदावरून काढून टाकण्यासाठी जास्त बहुमताची गरज असते, हे लक्षात ठेवा. एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. किती बहुमत लागतं? तीन चतुर्थांश एवढं बहुमत त्या ठिकाणी महिला सरपंचाला काढून टाकण्यासाठी लागतं. मग पुरुष सरपंच असेल तर यांना किती बहुमत लागतं जरा आठवून बघा बरं, आलं पाहिजे, जमले पाहिजेत उत्तर. संसद आदर्श ग्राम योजना केव्हापासून सुरू झाली आहे? नरेंद्र मोदी ज्या जेव्हापासून पंतप्रधान झाले त्यानंतर ही संसद ग्राम आदर्श ग्राम योजना सुरू झाली, पण ती तारीख काय आहे? दोन हजार चौदा तर आहे. तारीख किती? महत्वाची योजना, ही कधीही विचारली जाऊ शकते. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, हे दोन हजार चौदा, अकरा ऑक्टोबर दोन हजार चौदाला ही योजना सुरू झाली होती. पुढे जातोय आपण. कोणत्या कारणास्तव किमती वाढतात? हा तर हा खरं अर्थशास्त्राचा प्रश्न पण घेतला. अप्रत्यक्ष कर, प्रत्यक्ष कर, दोन्ही कर, कोणतेही नाही. किंमत वाढवणारे घटक, तुम्ही काहीतरी घेतायत, खरेदी करतायत, त्यावर तुम्हाला टॅक्स भरावा लागतो. तो टॅक्स तुम्ही कोणता भरतात? तो अप्रत्यक्ष कर भरतात. थोडक्यात जीएसटी म्हणूया आताच्या काळात. शेततळ्याची खोली किती ठेवण्याचे निकष आहेत? किती खोली ठेवली पाहिजे? एक मीटर, दोन मीटर, तीन मीटर, चार मीटर. शेततळ्याच्या बद्दल बोलतोय. बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. शेततळ्याचं ते म्हणजे आकार किती असतं, क्षेत्रफळ किती असतं, तोही प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे आणि त्याचंही उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग असा प्रश्न तुमच्या समोर आहे. शेततळा म्हटलं की तीन मीटर खोल, किती? तीन मीटर खोल एवढी ती ठेवल्या गेली पाहिजे. अनुदान त्या पद्धतीने भेटतं. पावसाळ्यामध्ये शेवटी नाल्यात पाणी अडवण्यासाठी रिकामे सिमेंट गोणीचा वापर तयार करून जी बंधारे बांधले जातात त्याला आम्ही काय म्हणतो? रिकाम्या गोण्या असतात सिमेंटच्या, त्याच्यापासून बंधारे बांधले जातात. सिमेंट बंधारा, वनराई बंधारा, माती नाला बंधारा, मृतचर. तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला वनराई बंधारा म्हणजे काय? त्या रिकाम्या गोण्यांमध्ये माती टाकली जाते, त्या गोण्या एकावर एक त्या ठिकाणी टाकून थप्प्या घालून पाणी अडवलं जातं. मतदार नोंदणीसाठी आवश्यक पात्रता वय एकवीस वरून अठरा वर्ष झालंय, ती घटना दुरुस्ती कोणती होती? राजीव गांधीजींच्या काळात या ठिकाणी हे झालंय. चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आला पाहिजे. ती एक्क्याऐंशीवी, एकाहत्तरवी, बासष्टवी, एकसष्टावी घटना दुरुस्ती होती. मला ते वर्ष सांगायचं आहे. महत्वाची, अत्यंत महत्वाची घटना दुरुस्ती. अनेक वेळा प्रश्न विचारलेला आहे. सरपंचाची निवड कोणाकडून केली जाते? आता सध्या तरी गावातल्या मतदारांकडून. सध्या तरी हे बदल होत राहतात, सरकार बदलतील तसं बदलत जातं. ग्रामपंचायत आपली कर्तव्य पार पाडण्यास असमर्थ ठरत असेल किंवा कसूर करत असेल किंवा आपल्या अधिकाराचा दुरुपयोग, बघा एक तर असमर्थ आहे किंवा कसूर आहे किंवा दुरुपयोग आहे, तर ग्रामपंचायतीला विसर्जित कोण करू शकतो? राज्य शासन, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी. बघा ग्रामपंचायतीची ती बॉडीच पूर्ण डिसमिस करून टाकणार तुम्ही. छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, राज्य शासनाला पॉवर आहे. बघा एवढं सोपं नाही ते बॉडी, सगळे पदावरून सगळे सरपंच सदस्य सगळेच काढून टाकायचे म्हणजे. सध्या जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या पदाची मुदत किती आहे? मी तुम्हाला आधी हा प्रश्न मला वाटतं सभापतीच्या बद्दल विचारला होता, पंचायत समितीच्या इथे सुद्धा तीच आहे. पाच पाच वर्षाची आहे का मुदत? होय. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा पाच वर्षाची मुदत नाही, जनरल ती असते. चार आपल्याकडे नाहीचे, दोन नाहीचे, राहिला विषय अडीचाळीचे. पदसिद्ध सचिव कोण असतो जिल्हा परिषदेचा? जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामसेवक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक प्रशासन, हे सामान्य प्रशासन, माफी असावी, हे फार महत्वाचं पद असतं बरं का तिथे, सामान्य प्रशासन.
इथे मुख्य कार्यकारी अधिकारी नाहीये, इथे उपमुख्य आहे, एवढंच लक्षात ठेवा. बस, तुमचं काम सोपं आहे. abhyas katta App आहे, ग्रामसेवक भरतीची नवीन बॅच आहे, तुम्ही जॉईन करू शकता. आणि आतापासून बघा इथे बेसिक लेक्चर सगळे बॅचमध्ये मी अपलोड करतो आहे. काही लाईव्ह सेशन आपण टेन पी एमची घेतो आहे, त्याला तुम्हाला जॉईन होत जायचंय आणि आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे. थांबूया, धन्यवाद.